Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Okay, my vision Navodaya admission या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S, Shreya, I am winner इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचा उतारा आपण पाहणार आहोत. आज आपण उतारा क्रमांक एकोणतीस पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, रोज एक याप्रमाणे आपण तीनशे पेक्षा जास्त उतारे, साडेतीनशे पेक्षा जास्त उतारे आपण पाहणार आहोत. मध्ये मध्ये आपण दोन उतारे सुद्धा रोज पाहणार आहोत, लक्षात ठेवा. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी आवाज क्लिअर येत आहे, यस म्हणत आहेत. रामप्रसाद गरडे, ओके, अमोल, चला गिरासे, महाजन, येळवतकर, देवकर, जोशी, सई, ओके, जयराम शेळके, बरेच विद्यार्थी यस म्हणत आहेत. Thank you बेटा. चला, एकाने यस म्हटलं तरी चालेल, फक्त आपल्याला आवाज चेक करायचा असतो. हा व्हिडिओ, हा क्लास क्लिअर दिसत नसेल तर या व्हिडिओची क्वालिटी वाढवा. तुम्हाला माहिती आहे की क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर तीन डॉट किंवा एक सेटिंगचं गोल चक्र असतं, त्यावर क्लिक करा. तिथे क्वालिटी, प्लेबॅक स्पीड वगैरे वगैरे ऑप्शन असतात. क्वालिटीवर क्लिक करा. ॲडव्हान्स क्वालिटी नावाचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा आणि सातशे वीस पी अशी क्वालिटी करा, जेणेकरून हा क्लास तुम्हाला अगदी क्लिअर दिसेल. आणखीन एक सूचना, ज्या विद्यार्थ्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचे त्यांनी आपले नाव, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग आपल्या मला व्हॉट्सअपला पाठवावे. कृपया कॉल करू नये. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूया उतारा क्रमांक एकोणतीस. यापूर्वीचे सर्व उतारे आपल्या यूट्यूब चॅनलला एका प्लेलिस्टमध्ये ठेवलेले आहेत एकत्र, आणि यापूर्वीच्या सर्व चाचण्या सुद्धा आपण सोडवू शकता Govardhan Shinde dot blogspot dot com या ब्लॉगवरून. Quality is clear. Okay बेटा, चला व्हेरी गुड. विद्यार्थी मित्रांनो, आता वळणार आहोत आपण आपल्या या उतारा क्रमांक एकोणतीस कडे. अतिशय वेगळ्या पद्धतीने आपण उतारा घेत आहोत. तुम्हाला ही पद्धत आवडत असेल तर यस म्हणा.
चला, तुम्हाला आपण वेगळी पद्धत उतारा शिकवण्याची जी पद्धत आहे, वेगळी पद्धत आहे, तुम्हाला आवडत असेल तर येस म्हणा. चला तर आता वळूया आपण उतारा क्रमांक एकोणतीस कडे. ओके, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय अगोदर वाचत असतो. ही वेगळी पद्धत बऱ्याच विद्यार्थी म्हणतायत येस. ओके, चला, आणि याच पद्धतीने अभ्यास करून मागच्या चार वर्षामध्ये चारशे पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदय विद्यालयास पात्र झालेले आहेत. नवोदय असेल, शिष्यवृत्ती असेल किंवा मंथन, इतर विविध स्पर्धा ज्या आहेत त्या प्रवेशास पात्र झालेले आहेत. चला, प्रश्न पहिला आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर. हे प्रश्न आणि पर्याय फक्त वाचा, लक्षात ठेवा, डोक्यात ठेवा, जेणेकरून आपल्याला उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. प्रश्न पहिला, नोबेल पारितोषिकाचे वितरण कोठे केले जाते? पर्याय A Sweden, B Stockholm, C Bharat आणि डी अमेरिका. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, नोबेल पारितोषिकाचे वितरण केव्हा होते? केव्हा, कोठे? उतारा वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येणार आहे. पर्याय ए नाताळ सणाच्या दिवशी, बी अल्फ्रेड नोबेल यांच्या जयंतीला, सी अल्फ्रेड नोबेल यांच्या पुण्यतिथीला आणि डी वर्षाच्या शेवटी. बघूया पुढचा प्रश्न तुमच्या समोर. एक मिनिट, थोडंसं छोटं करतो म्हणजे प्रश्न पूर्ण दिसेल. प्रश्न थोडासा मोठा दिसत आहे. ओके, प्रश्न तिसरा, पुढीलपैकी कोणत्या क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तीला नोबेल पुरस्कार दिला जातो? नोबेल पुरस्कार कोणाला दिला जातो? पर्याय ए वैद्यकशास्त्र या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तीला दिला जातो का? बी रसायनशास्त्र, सी अर्थशास्त्र आणि डी वरील सर्व. पुढचा प्रश्न, नोबेल पारितोषिकाचे स्वरूप पुढीलपैकी कोणते असते? पर्याय ए फक्त एक सुवर्णपदक. पहा, पारितोष पारितोषिकाचे स्वरूप उतारात सांगितलेलं आहे, परंतु त्यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे आणि म्हणून उतारा वाचतेवेळी आपल्याला पारितोषिकाचे स्वरूप काळजीपूर्वक वाचावं लागणार आहे. प्रश्न आपल्याला माहित आहे, पर्याय माहित आहेत, म्हणून आपण उतारा सुद्धा काळजीपूर्वकच वाचणार. फक्त एक सुवर्णपदक, बी एक प्रमाणपत्र व मोठे बक्षीस, सी मोठ्या बक्षिसासह सुवर्णपदक, डी मोठे बक्षीस व प्रमाणपत्रासह सुवर्णपदक. थोडंसं शब्दामध्ये खेळ केला, गोंधळ केला की तुम्ही गोंधळून जाता. नवोदय समितीला आपण माहीत असतं, थोडंसं फसवलं की तुम्ही लगेच फसता, परंतु मायविजनचे विद्यार्थी फसणार नाहीत. प्रश्न पाचवा, शिक्षा या शब्दासाठी उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न, व्याकरणावर आधारित प्रश्न, शीर्षकावर आधारित प्रश्न हे परीक्षेमध्ये येतातच.
शब्दांच्या जाती असतील, ओके, नाम, सर्वनाम, विशेषण वगैरे, त्यावर आधारित एखादा प्रश्न विचारलेला असतो. शब्दसंपत्तीवर प्रश्न विचारलेला असतो, जसं समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल शब्द. ओके, तर यामध्ये सुद्धा प्रश्न विचारलेला आहे की शिक्षा या शब्दा शब्दासाठी उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द, पर्याय ए विजेते, बी वितरण, सी बक्षीस आणि डी मृत्यू. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. हा उतारा क्रमांक एकोणतीसावा आहे. यापूर्वीचे अठ्ठावीस उतारे आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. चला, दरवर्षी एक मिनिट, दरवर्षी साधारणपणे सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या सुमारास वृत्तपत्रातून नोबेल पारितोषिक जाहीर होऊ शक होऊ लागतात. पहा, दरवर्षी नोबेल हा पुरस्कार दिला जातो आणि सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान नोबेल पुरस्कार वर्तमानपत्रातून वृत्तपत्रातून हे पारितोषिक, हे पुरस्कार जाहीर होतात. सप्टेंबर ऑक्टोबरला दिले जातात का? तर नाही, कारण सप्टेंबर ऑक्टोबरला हे जाहीर होतात. स्वीडनची राजधानी स्टॉकहोम येथे पारितोषिकांचे वितरण होते. पहा, यावर प्रश्न विचारलेला आहे. स्वीडनची राजधानी स्टॉकहोम येथे या पारितोषिकांचे वितरण होते, म्हणजेच म्हणजेच काय, तर हे पारितोषिक या ठिकाणी प्रदान केले जातात. जाहीर वेगळं आणि प्रदान वेगळं, वितरित केले जातात म्हणजेच त्या ठिकाणी दिले जातात. या पारितोषिकाचे स्वरूप पहा, यावर प्रश्न विचारलेला आहे. या पारितोषिकाचे स्वरूप काय आहे? एक सुवर्ण पदक म्हणजे गोल्ड मेडल, एक प्रमाणपत्र, एक सर्टिफिकेट आणि प्रचंड मोठी बक्षिसाची रक्कम. बक्षिसाची रक्कम सुद्धा खूप मोठी असते. ओके, एक सुवर्ण पदक, एक प्रमाणपत्र आणि बक्षीस. पुढे जाऊया. वास्तवशास्त्र, वैद्यकशास्त्र, मला वाटतं तो वस्तुशास्त्र पाहिजे होतं, वास्तवशास्त्र झालं का? ओके. रसायनशास्त्र, साहित्य, शरीर विज्ञान व वैद्यकशास्त्र, वैद्यकशास्त्र डबल झालं, तसेच शांतता आणि अर्थशास्त्र या क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तीला नोबेल पारितोषिक दिले जातात. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या एका क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तीला हे पुरस्कार दिले जातात का? नाही, तर वेगवेगळ्या क्षेत्रात ज्या ठिका-, या ठिकाणी उल्लेख आलेला आहे त्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तीला नोबेल पारितोषिक दिले जातात. जर एखाद्या क्षेत्रात एकापेक्षा जास्त पारितोषिक विजेते असतील तर बक्षिसाची रक्कम सर्वांना सारखी विभागून दिली जाते, वाटून दिली जाते. ओके, एकाच क्षेत्रामध्ये जर जास्त पारितोषिक विजेते असतील, समजा अर्थशास्त्रामध्ये अर्थशास्त्रज्ञ, अनेक अर्थशास्त्रज्ञ जर विजेते असतील तर एका नोबेल पारितोषिकाची जी काही रक्कम असेल ती त्यांना विभागून वाटून दिली जाते. या पारितोषिकांचे वितरण दहा डिसेंबर, पहा केव्हा होतं, तारीख ठरलेली आहे दहा डिसेंबर या दिवशी, म्हणजे अल्फ्रेड नोबेल यांच्या मृत्यूदिनी. पहा, म्हणजे जयंती दिनी का जन्मदिनी नाही, तर मृत्यूदिनी. मृत्यूला मृत्युदिनालाच काय म्हणतो आपण, आपल्याला माहित आहे, प्रश्नामध्ये आपण वाचलेलं आहे पुण्यतिथीच्या दिवशी. ओके, यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे. अशा पद्धतीने छोटासा उतारा आता यावर आधारित प्रश्न आता आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्या समोर, नोबेल पारितोषिकाचे वितरण कोठे केले जाते? Sweden, Stockholm, Bharat, America. Okay, Siddhi, Sai, Parth, Apeksha, Varad. Okay, चला ने, ने श्रेया, स्वरा, तनुश्री, सपना, ऋतुराज येळवतकर, भगत, ओके, श्लोक, अवनी, संकेत, मालपुरे, नाव लिहित चला, ज्ञानेश्वर, आयुष. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. लावण्य, सार्थक, व्हेरी गुड बेटा. चला, तेजस्वी, अमित, साची, जानवी, श्रिया. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया आपण. नोबेल पारितोषिकाचे वितरण कोठे केले जाते? स्वीडन काय नाही, स्टॉकहोम होय, भारत नाही किंवा अमेरिकेमध्ये नाही. तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही प्रश्न लिहून घेत असाल तर वहीमध्ये अशा पद्धतीने कुठेतरी चार गोल करा ए बी सी डी चे. ओके, आणि त्या ठिकाणी त्याच ठिकाणी उत्तर जे आहे ते तुम्ही गोल रंगवण्याचा प्रयत्न करा, कारण मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला ओ एम आर शीटमध्ये हे गोल रंगवायचे असतात, म्हणजे आतापासनं तो सराव होईल. किंवा याच ठिकाणी बी ला जरी तुम्ही अशा पद्धतीने रंगवलात तरी चालेल. ओके, व्यवस्थित रंगवायचं आहे. मी इथं हाताने रंगवत आहे पण थोडंसं वाकडे तिकडे आले. या पद्धतीने तुम्ही सराव करा. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. नोबेल पारितोषिकाचे वितरण केव्हा होते? पर्याय ए नाताळ सणाच्या दिवशी, बी अल्फ्रेड नोबेल यांच्या जयंतीला, सी अल्फ्रेड नोबेल यांच्या पुण्यतिथीला आणि डी वर्षाच्या शेवटी. सोपा प्रश्न आहे, परंतु मी ज्यांनी उतारा काळजीपूर्वक वाचलाय किंवा ऐकलं त्यांनी त्यांचं उत्तर चुकणार नाही. चला तनुश्री, लावण्य, सार्थक, सिद्धी, सई, अपेक्षा, जान्हवी, अभि, भगत, आयुष, गुंजन, ओके, जयराज, श्लोक, अभि. चला शरयू, ज्ञानेश्वर, संस्कृती, संकेत. चला व्हेरी गुड बेटा. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत, श्रिया सी म्हणत आहे. चला माही, संकेत, एकच वेळेस उत्तर लिहा. पार्थ, ओके, अमित, साची, सम्यक, ओके, वरद, होनमाने, संकेत खरात. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहणार आहोत आता. नोबेल पारितोषिकाचे वितरण केव्हा होते? नाताळ सणाच्या दिवशी होते का? नाही. अल्फ्रेड नोबेल यांच्या जयंतीला, जयंती अर्थात जन्मदिनी होतं का? जयंती म्हणजे जन्मदिन हे माहीत असतं आपल्याला, परंतु गोंधळून टाकावं म्हणून मुद्दा म्हणून असे शब्द वापरले जातात. म्हणजे जयंतीला त्यांचं या पुरस्काराचं वितरण होत नाही. अल्फ्रेड नोबेल यांच्या पुण्यतिथीला, आता पुण्यतिथी म्हणजे काय? पुण्यतिथी केव्हा साजरी करतो आपण? मृत्युदिनी. ओके, वर्षभरानंतर मृत्युदिन म्हणजेच पुण्यतिथी. आणि म्हणून अल्फ्रेड नोबेल यांच्या मृत्युदिनी नोबेल पारितोषिकाचे वितरण केले जाते. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी होऊ शकतं, वर्षाच्या शेवटी नाही. तर योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्या समोर.
थोडंसं छोटं करतो, थोडा प्रश्न मोठा आहे. ओके, पुढीलपैकी कोणत्या क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तीला नोबेल पुरस्कार दिला जातो? विद्यार्थी मित्रांनो, कृपया प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचा, चारही पर्याय वाचा आणि मग उत्तर निवडा. बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर पण द्यायला सुरुवात केलेली आहे. पर्याय ए वैद्यकशास्त्र, बी रसायनशास्त्र, सी अर्थशास्त्र, डी वरील सर्व. जान्हवी, ऋतुराज, अभि, आयुष, ओके, गुंजन, सई गडाख, आयुष, श्लोक, अमित, ज्ञानेश्वर, शरयू, श्रिया, व्हेरी गुड बेटा. चला प्रश्न क्रमांक तीनचे उत्तर पर्याय क्रमांक ए बी सी डी असं लिहा बेटा. श्रिया, तांदळे, पांढरे, ओके, देव देवकर, आपलं नाव किंवा first name, question number, option number असं लिहा. लावण्य राजपूत खूप छान लिहित आहे पहा. प्रश्न क्रमांक आणि उत्तर पण आहे. संकेत, वरद, वरद व्हेरी गुड बेटा, छान. काही विद्यार्थी खूप छान अभ्यास करत आहेत, खूप नियमित अभ्यास करत आहेत. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया आता. पुढीलपैकी कोणत्या क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तीला नोबेल पुरस्कार दिला जातो? उत्तरात सांगितलेलं आहे का वैद्यकशास्त्र होय, रसायनशास्त्र होय, अर्थशास्त्र होय. तीन पर्याय आहेत, म्हणजेच वरील सर्व पर्याय बरोबर आहेत आणि म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. पर्याय क्रमांक डी हे उत्तर ज्या विद्यार्थ्याने निवडलेलं आहे त्या सर्वांचा खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक चार, नोबेल पारितोषिकाचे स्वरूप पुढीलपैकी कोणते असते? जयंती म्हणजे जन्मदिन बेटा. ओके, जयंती म्हणजे जन्मदिन आणि पुण्यतिथी म्हणजे मृत्युदिन, कोणतरी विचारलेलं आहे. चला प्रश्न चौथा, नोबेल पारितोषिकाचे स्वरूप पुढीलपैकी कोणते असते? पर्याय ए फक्त एक सुवर्ण पदक, बी एक प्रमाणपत्र व मोठे बक्षीस, सी मोठ्या बक्षिसासह सुवर्ण पदक, सी सॉरी डी मोठे बक्षीस व प्रमाणपत्रासह सुवर्ण पदक. थोडंसं फिरवून विचारलेलं आहे, काळजीपूर्वक प्रश्नाचं उत्तर लिहा. तनुश्री चौथ्या प्रश्नाचं उत्तर ए म्हणत आहे, अभि डी म्हणत आहे, अपेक्षा, सई गडाख, सिद्धी, ऋतुराज, जान्हवी, अपेक्षा, आयुष, गुंजन, पूजा पांढरे, नावली चला बेटा, ज्ञानेश्वर, शरयू, सिद्धांत, पार्थ, भगत, श्रिया, ओके, अमित, तेजस्वी, संकेत, जयराज देशमुख, अभि, ओके, वरद, संकेत, व्हेरी गुड बेटा. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडत आहे. तनुश्री डी म्हणत आहे. श्रिया प्रश्नाचं उत्तर काय म्हणत आहे? ओके, श्रिया डी म्हणत आहे. ओके, संस्कृती. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी आता सांगत आहे. नोबेल पारितोषिकाचे स्वरूप पुढीलपैकी कोणते असते? स्वरूप म्हणजेच काय, त्यामध्ये काय काय दिलं जातं? उतारात स्पष्ट उल्लेख आहे. फक्त एक सुवर्ण पदक दिलं जातं का? नाही. एक प्रमाणपत्र व मोठे बक्षीस. पुढचा पण पर्याय वाचूया आपण. मोठ्या बक्षिसासह सुवर्ण पदक आणि प्रमाणपत्र कुठे गेलं मग? प्रमाणपत्र नाही यामध्ये. मोठे बक्षीस व प्रमाणपत्र आणि सुवर्ण पदक म्हणजे या ठिकाणी सर्वच आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. आता प्रश्न पाचवा, शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न विचारलेला आहे. थोडंसं हा प्रश्न पाचवा, शिक्षा या शब्दासाठी उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? पर्याय आहेत विजेते, बी वितरण, सी बक्षीस आणि डी मृत्यू. ओके, योग्य उत्तर निवडायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. कमीत कमी वेळामध्ये आपण क्लास घेत आहोत, अगदी वीस ते तीस मिनिटाच्या दरम्यान, जास्तीत जास्त तीस मिनिटे, परंतु त्याहीपेक्षा कमी वेळामध्ये, जेणेकरून आपल्या डोळ्यांना त्रास होणार नाही, स्क्रीनिंग जास्त होणार नाही. ओके, आणि म्हणून आणि रोज एक अगदी थोड्या वेळामध्ये, म्हणजे कंटाळा येणार नाही या पद्धतीने आपण क्लास घेत आहोत. चाचणी सुद्धा अगदी पाच मिनिटांमध्ये तुम्हाला सोडवता येते आणि पाच मिनिटातच सोडवा. प्रश्न कमी आहेत, कुठे पाच आहे, कुठे सहा प्रश्न, सात प्रश्न असतील एका उतार्याखाली, तर तुम्ही पाच मिनिटांमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा एका प्रश्नाला अर्धाच मिनिट वेळ द्यायचा असतो. ओके, उतारा वगैरे वाचण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो, परंतु आपल्याला ॲव्हरेज असं ठेवलं पाहिजे, एका प्रश्नाला एक एक मिनिट वेळ. चला, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी उत्तर वाचत निवडत आहेत, कमेंट करत आहेत. लावण्य, शरयू, मोरे, तेजस्वी, देशमुख, सिद्धी, ओके, सिद्धांत, भगत, आयुष, श्लोक, सपना, जान्हवी, अमित, अभि, तांदळे, ज्ञानेश्वर, गुंजन, स्वरा. चला, व्हेरी गुड बेटा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. अपेक्षा सी म्हणत आहे, पार्थ सी म्हणत आहे, साची, संकेत. ओके बेटा, चला तनुश्री, संस्कृती, माही. कालची चाचणी मात्र फक्त बऱ्याच कमी विद्यार्थ्यांनी सोडवलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, नियमित चाचणी सोडवत चला. दिशा या शब्दासाठी उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? शिक्षा, सॉरी दिशा नाही, शिक्षा या शब्दासाठी, शिक्षा हा शब्द इथं आलेला आहे का? नाही, तर हा बाहेरचा शब्द आहे आणि या शब्दासाठी उतार्यात आलेला हा शब्द खूप महत्वाचा असतो. उतार्यात आलेला शब्द आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द. ओके, शिक्षा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आणि उतार्यात आलेला शब्द विचारलेला आहे. शिक्षाचा विरुद्धार्थी विजेते होतं का? नाही. वितरण नाही, तर शिक्षाचा विरुद्धार्थी शब्द बक्षीस, मृत्यू नाही. अगदी सोपा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. सई बेटा very good. Parth, Avni, Varad, Mekar, sorry Metkar. चला, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक पाच म्हटले, सी म्हटलेला आहे आणि अगदी बरोबर. बरेच विद्यार्थी पाच पैकी पाच प्रश्नांची उत्तरे आले असं म्हणतायत. खूप खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. या पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक एकोणतीस घेतलेला आहे. यापूर्वीचे उतारे ज्यांनी पाहिले नसतील तर यूट्यूब चॅनलला जा, त्या ठिकाणी नवोदय दोन हजार पंचवीस अशी प्लेलिस्ट आहे आणि चाचणी मात्र नियमित सोडवत चला. वेगवेगळ्या चाचण्या आपल्या ग्रुपवर येत आहेत, त्या ग्रुपवरच्या चाचण्या तुम्ही सोडवत चला. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा माझा शिकवणं आवडला असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.